सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, आज कामकाज सल्लागार समितीची बैठक असणार आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या बैठकीला सुरुवात होईल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच Ajit Pawar आणि Eknath Shinde या बैठकीला उपस्थित असतील. त्याचबरोबर अंबादास दानवे सुद्धा या बैठकीला उपस्थित असणार आहेत. बैठकीत पावसाळी अधिवेशन तीस जून ते अठरा जुलैपर्यंत घेण्याचा निर्णय होऊ शकतोय. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता पावसाळी अधिवेशनाला विशेष महत्त्व आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकार काय महत्त्वाचे निर्णय घेणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. या अधिवेशनात जनसुरक्षा विधेयक सादर केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आज कामकाज सल्लागार समितीची बैठक पार पडतेय. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतो आज कामकाज सल्लागार समितीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. Vidhan Bhavan आपण बघतो पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघतो विधान भवनमध्ये साडे अकरा वाजता या बैठकीला सुरुवात होईल. आपण बघितलं तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडेल. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar तसंच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे उपस्थित राहतील. आणि आपण बघितलं पावसाळी अधिवेशनाचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे आणि पावसाळी अधिवेशन हे किती दिवसाचं असणार आहे या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण या ठिकाणी बघितलं तर हे अधिवेशन या सोमवारपासून म्हणजे तीस जूनपासून सुरू होते ते अठरा जुलैपर्यंत हे अधिवेशन असल्याची माहिती ही समोर येत आहे.
जी
म्हणजे एकोणीस दिवस हे अधिवेशन असणार आहे. त्यामध्ये शनिवार रविवार वगळता आपण बघितलं हे अधिवेशन संदर्भात काय चर्चा केली जाते हे देखील या बैठकीमध्ये पाहणं गरजेचं आहे.
जी
तसंच आपण बघितलं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या येत आहेत आणि त्यामुळे ह्या जी पावसाळी अधिवेशन आहे त्याला महत्त्व आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी पा आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीदरम्यान महायुती काय या अधिवेशनादरम्यान निर्णय घेते हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी
आणि तसंच आपण बघितलं या ठिकाणी या जनसुरक्षा विधेयक देखील या बैठकीमध्ये सादर केलं जाणार आहे आणि या ठिकाणी ही महत्त्वाची बैठक मानली जाते. त्यामुळे आपण बघितलं ही बैठकीला सकाळी साडे अकरा वाजता Vidhan Bhavan येथे या बैठकीला सुरुवात होईल.
जी
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते हे या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्यामुळे हे अधिवेशन किती दिवसाचं असणार आहे आणि त्यावरती विरोधक देखील काय भूमिका घेतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.